कोल्हापुरातील युवक युवतींमध्ये टॅलेंट आहे, मात्र रोजगार उपलब्ध नसल्यानं अनेक वेळा या ठिकाणच्या तरुणांना नोकरीसाठी इतर शहरात जावं लागत असल्याची कल्पना स्थानिक युवा सैनिकांनी मला दिली असून तुम्ही आम्हाला खासदार द्या, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ अशी साथ युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी युवा वर्गाला घातली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा वर्गाचे म्हणणे जाणून घेण्यासाठी आयोजित आदित्य संवाद या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अनेक युवक युवतींनी आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारत त्यांच्याशी विविध विषयांवर मुक्त संवाद साधला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा वर्गाचे म्हणणे जाणून घेण्यासाठी युवा सेनेच्या वतीनं आदित्य संवाद हा उपक्रम राबवला जात आहे. या अंतर्गत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी शनिवारी शिवाजी पेठेतील पेटाळा मैदान इथं युवक युवतींशी थेट संवाद साधला. युवा वर्गाचे म्हणणे जाणून घेत आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत आदित्य ठाकरे यांनी मुक्त संवाद साधला. कोल्हापुरातील युवक युवती उच्च शिक्षण घेतात, मात्र इथं नोकऱ्यांची उपलब्धता नाही, त्यामुळे रोजगाराच्या शोधात अन्य शहरांमध्ये स्थायिक व्हावं लागत आहे. याबाबत काय उपाययोजना करणं शक्य आहे, अशा आशयाचा प्रश्न आदित्य ठाकरे यांना करण्यात आला. यावर बोलताना त्यांनी कोणत्याही शहराचा विकास हा तेथे उपलब्ध असलेल्या दळणवळणाच्या सुविधेवर अवलंबून असतो. कोल्हापूरची दळणवळण व्यवस्था मर्यादित स्वरूपात राहिली असल्याचं ठाकरे यांनी सांगितलं. येथील विमानतळाचा प्रश्न देखील अद्याप पूर्ण क्षमतेनं सुटलेला नाही. त्यामुळे कोल्हापूरचा औद्योगिक विकास करण्यासाठी आणि युवा वर्गाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी येथील विमानसेवेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रातील शिक्षण पद्धतीवर देखील त्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. महाराष्ट्रातील शिक्षण पद्धती खऱ्या अर्थानं बदलण्याची गरज आहे. केवळ शिक्षण घेऊन उपयोग नाही, तर कौशल्यपूर्ण शिक्षण युवकांनी घेण्याचं आवाहनही आदित्य ठाकरे यांनी केलं.
महाराष्ट्रातली शिक्षण पद्धती बदलणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे उद्योग येत आहेत, पण जे उद्योग येत आहेत त्याच्यासाठी आपण आपली मुलं तयार करतोय का? जे आपण आज शिकतोय तिथे इंजिनियर किती लोक बनतात, डॉक्टर किती लोक बनतात, MBA किती लोक करतात? आता तुम्ही ज्या तुमच्या डिग्र्याज घेताय किंवा BCom होत असतील, BA घेत असतील, ह्या डिग्रीला तुम्ही जेव्हा नोकरीसाठी जाता तेव्हा किती किंमत मिळते? आणि मग ह्याच्यात आपण विचार करायला पाहिजे की आपण जे शिकतोय आता junior KG, KG to PG, त्याचा खरंच काही उपयोग आहे का आपल्याला? की आपण ही शिक्षण पद्धती, आपलं सिलेबस जर बदलला तर मग ह्याच्यात काहीतरी बदल घडवून ज्या आता नोकऱ्या उपलब्ध होत आहेत ती संधी घेण्यासाठी बरोबर त्या नोकऱ्यांसाठी आपण आपलं शिक्षण बदललं पाहिजे. आणि किंबहुना नुसतं नोकऱ्यांसाठी नाही तर पुढच्या 50 वर्षाचा अभ्यासक्रम हा आत्तापासून ठरला पाहिजे. नाही तर आपण आत्ता जे शिकतोय ते मागच्या 50 वर्षातलं आहे.
दरम्यान शिवसेना भाजप युतीकडून देशाचा विकास झपाट्यानं सुरू आहे, त्यामुळे देशाच्या विकासासाठी महायुतीकडे पुन्हा एकदा सत्ता द्या असंही ते यावेळी म्हणाले. कोल्हापूरचा औद्योगिक, शैक्षणिक दळणवळण यासह अन्य क्षेत्रांमध्ये विकास होण्यासाठी येथून महायुतीचे उमेदवार विजयी होणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला खासदार द्या, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ अशी सादही आदित्य ठाकरे यांनी युवा वर्गाला घातली. या प्रसंगी देशातील राजकीय परिस्थिती, पंचगंगा नदी प्रदूषण, कोल्हापुरातील खंडपीठाचा प्रश्न, शिक्षण व्यवस्था, युवती महिलांच्या समस्या यांसह युवा वर्गाशी निगडीत असलेल्या प्रश्नांवर ठाकरे यांनी संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हाप्रमुख विजय देवणे, जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती अंबरीश घाटगे, शहर प्रमुख दुर्गेश लिंगरस, युवासेना जिल्हा विस्तारक हर्षल सुर्वे, ऋतुराज क्षीरसागर, वीरेंद्र मंडलिक, देवराज नरके यांच्यासह युवा सैनिक उपस्थित होते.